बैलाच्या खुऱ्या पण काढलेल्या, बैलाला आराम होता, त्यामुळे आज ही दुसरी बिनजोड झाली.
नक्कीच दादा, एक मोठा पैरा आज होता भुंगा. कसं काय पैरा जुळून आला आणि पैऱ्याचं नियोजन कोणी केला?
खूप दिवसापासून इच्छा होती, नियोजन तर मीच केला. खूप दिवसापासून इच्छा होती ही गाडी पळायची, पण योग जुलत नव्हता. आज योग जुलून आला आणि गाडी पळाली.
दादा, समोरची पण गाडी एकदम मोठी होती आणि शर्यतीचं स्वरूप कसं होतं? मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
ती पण एक नंबरची गाडी होती, शर्यत मैत्रीपूर्ण झाली. पुढे सोन्यावर थोडा भरोसा होता आम्हाला.
आता ही गाडी जमली तेव्हा कुठे ना कुठेतरी एक म्हणजे मनामध्ये असेल की बाबा दोन्ही बैल आज लक्ष झाला तो पण सुतासाठी वेडा आणि आपला सोन्या एकदा पण असं झालं नाही की सुताला तोंड लावलं नाही.
हो.
काय बोलतो त्याच्यात?
ते निकालाबद्दल तर त्याच्याबद्दल बोलायचं तेवढं कमी आहे, कारण की खूप जण बघितलं असेल त्याचा निकाल कसा घेतो तो. खालनं किती अंतर टाकून जातात, पुढे निकालाला बादशाच आहे.
तर आज ड्रायव्हर कोण होता?
आज ड्रायव्हर होता पंकज ड्रायव्हर चांदर.
ओके, कशी कशी पलवली गाडी?
चांगली पलवलेली, मागच्या टायमाला पण त्याने गाडी पलवलेली, चांगली गाडी पलवली.
तर या मैदानामध्ये एक सोन्यानी वेगळी छाप सोडलेली आहे. बा झालं तर म्हणजे सर्वच मैदान सोन्याने आपले गाजवले खूप कमी वेळामध्ये.
या मैदानाची खूप खासियत आहे त्याची.
ओके, बघा मागच्या गेल्या वर्षी म्हणजे तुमच्या सोबत थोडीशी पब्लिक कमी असायची. आज तुमच्या सोबत म्हणजे अड्ड्यामधली सगळी लोक आज कोणाची गाडी बघायची आहे तर सोन्याची गाडी बघायची आहे, भुंगाची गाडी बघायची आहे.
पूर्ण गाव इथे उपस्थित आहे, खुटारी गाव, सोन्याची गाडी पाहण्यासाठी.
नक्कीच आज अड्ड्याबद्दल काय बोलाल, कारण का नियोजन चांगलं होतं, बऱ्यापैकी गाड्या झाल्या.
अड्ड्याचं नियोजन दरवेळेस चांगलंच असतो, यावेळेस पण चांगलं झालं.
तर गाडी आज थोडीशी लेट सुटली आपली, काय खास कारण?
खास कारण खूप गाड्या जमलेल्या, खूप टाइम लागला, 3 वाजता गाडी खाली गेलेली.
त्याचं संपूर्ण नियोजन वगैरे कोण करतं सोन्याचा? बघा घाटावर तर आपण पाठवत नाही.
आम्हीच करतो, आम्हीच करतो सर्व लक्की सोन्या ग्रुप.
दादा लकीला मिस करताय का?
खूप खूप खूप.
कारण का आपण बघितलेला 35 ते 36 गुलाल लगातार झालेला आपल्या घरच्या गाडीचं, पण तेव्हा नाव रूपण नव्हता. तुम्ही बोलता बिंजोडवाल्यांनी आमच्यावर नाव फिरून आज टॉप मध्ये आणला.
आमची घरचीच गाडी होती तेव्हा पण, अजून पण आमची घरची गाडी पळायची इच्छा आहे, बघूया यापुढे.
हा. सचिन कसा पालताय?
सचिन चांगला पळतो. अजून एक वासरू घेतला हा,
ओके, अजून त्याचे वासरू. ओके, याचं नाव काय?
नाग्या.
नाग्या. कधी काढलाय का फेरा वगैरे?
नाही झाले, आज शर्यत झाली त्याची, काही कारणास्तव गाडी पडली, पाहूया पुढच्या मैदानात.
ओके. खुटारी पनवेलचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं, काय बोलता त्याच्याबद्दल?
हो, खूप महाराष्ट्रभर गाजतोय नाव श्रवण गोवर्धन म्हात्रे खुटारी पनवेल.
ओके. सोन्याला म्हणजे ना काही वर्ष अगोदर एक वेगळ्या नावाने बोलायचं, पत्री सोन्या बोलायचं, पापडी सोन्या.
पापडी पापडी बोलायची, पापडी बोलायचे त्याच नावाने, अजून पण बहुतेक जण त्याच नावाने बोलतात.
हा, ओळखतात. पण बघा ना आता फिटनेस तुम्ही जाम सुधरवली त्याची, कारण का 2 वर्ष अगोदर ना एकदम पातळ होता, सडपातळ होता.
हा, या वर्षी थोडी तब्येत झाली आहे त्याची.
मित्र परिवाराबद्दल काय बोलताय?
जेवढं बोलायचं तेवढं कमी आहे.
एकदम एकदम भक्कम साथ होती त्यांची, नाही का?
सर्वांचा सपोर्ट चांगला आहे.
नक्की शुभेच्छा देईन तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी. आज एक मस्त गुलाल झाला, अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद.